राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव जाहीर झाले असून कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एकवीसशे रुपयांचा सर्वोच्च भाव मिळाला आहे. तर बाजार समितीमध्ये कांद्याची आवकही त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. सध्या कांद्याला नऊशे ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळत असून बांगलादेशी कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार. लासलगावसोबतच त्या ठिकाणी निफाडा बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, संगमनेर असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, कराड असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे जर दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झालेली बघा वीस हजार सातशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झालेली बघा तीनशे एकोणसत्तर क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मुंबई. आवक झाली बघा सात हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अठराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक झाली बघा एक हजार सहा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला शिरूर बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये अठराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पुण्याचं गुलटेकडी मार्केट. एकूण आवक झाली बघा आठ हजार सातशे शेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लासलगाव नाशिक. विक्रमी आवक झाली या ठिकाणी अकरा हजार आठशे ऐंशी क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी पाचशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा तीन हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला दोनशे रुपयांनी जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा पाच हजार दोनशे तेरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा एक हजार तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा आठ हजार चारशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी शंभर रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.